आले का डॅडी? हा, कसं वाटायला? निघाला का? कस काय? अरे रे रे रे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. वा, काय भारी ना.
मस्त.
हा? जय श्रीराम, जय श्रीराम. चला.
द्वार तुम हो जय काल महाकाल, जय काल महाकाल.
काय आलं नवीन वर्षाचं? हा? काय आलं शौर्या नवीन वर्षाचं? काय आलं डॅडी?
चल तुला दाखवतो घरात गेल्यावर दाखवतो.
चला.
चल घरात. थांब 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 थांब.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीसजोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि समोर जे आहेत ते आहे शिवदास. आणि आमची जोडी सकाळी सकाळी कुठे चालली असं वाटत असेल तर आज आर्याच्या स्कूलमध्ये. आणि हा ब्लॉग दोन दिवसाचा आहे, पण वेळ नसल्यामुळं माझं एडिटिंग पण झालं नाही आणि दोन दिवस झालं ब्लॉग पण आला नाही. कारण की तुम्हाला सर्वांना माहीतच आहेत, सासूबाई आलेले आहेत, सासूबाईचं बरंचसं काही करावं लागतं. त्याच्यानंतर ड्युटी आणि बच्चे कंपनी, मुलींचं सर्वांचं करायचं आणि त्याच्यानंतर आपला छंद पण जोपासायचा. तर आज आर्याच्या स्कूलमध्ये पहा, प्रत्येक म्हणजे त्यांच्या एक जानेवारीला त्यांच्या स्कूलमध्ये म्हणजे प्रत्येक वेशभूषा आणि प्रत्येक राज्यातील राज्य दाखवल्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूप म्हणजे सर्व जाती सर्व समभाव यानुसार विजन इंग्लिश स्कूलने खूप छान प्रोग्राम आयोजित केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ही पहा आमची काश्मीर की कली आर्या सकाळपासून तयार होऊन आलती आणि तिचे खूप कॉल आले आणि आमची ड्युटी असल्यामुळं थोडं आम्हाला लेट झालं. पण मुलीचा हट्ट आणि प्रत्येक आईवडिलाला हौस असती लेकराच्या प्रोग्रॅमला जाण्याची आणि तिला तयार करण्याची. तयार तर मी तिला सकाळीच आठ वाजता तयार करून दिलेलं होतं, पण इथं डान्स करून, धिंगामस्ती करून आणि वर्गामध्ये खेळून वगैरे थोडंफार तिचं मेकअप निघालेलं, ते परत तिला बसवते. आणि कशी दिसते आमची आर्या काश्मीर की कली, किती सुंदर गोड दिसते. म्हणजे आर्या सहसा मेकअप करत नाही, पण केल्याच्यानंतर खूपच म्हणजे क्यूट दिसते.
प्रत्येकाला प्रत्येकाचं लेकरू तर आवडतंच, पण तुम्हाला कशी वाटते आर्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आर्याचा वर्ग पाहूया आपण. त्यांनी काश्मीर बघा खूप सुंदर असा सजवला होता, पण ते मुलांनी काढून टाकला, आम्हाला थोडं लेट झालं. पूर्ण त्यांच्या वर्गामध्ये म्हणजे स्नो बर्फ केलता आणि हे ॲपलचे झाडं म्हणजे खूप सुंदर अशी सजावट केलेली त्यांनी. ॲपल घेऊन गेलती घरून, म्हणजे खूप अप्रतिम असा त्यांचा वर्ग होता. पण आम्हाला थोडासा उशीर झाला. ती थोडी नाराज झाली, तिला म्हणलं जाऊ दे बेटा, म्हणलं असं काही नाही, आम्ही आलोत ना आणि तुझा स्नो पाहायला म्हणलं. हे पहा खूप सुंदर त्यांनी थीम म्हणजे काश्मीर की कली आणि त्याच्यानंतर खूप छान म्हणजे वर्ग सजावट पण खे छान केली ती आता पाचवीच्या विद्यार्थ्याप्रमाणे म्हणल्याच्या नंतर. आणि हा दुसरा वर्ग पहा, I love Goa, यांनी गोवा दाखवला. तो त्यांचं काश्मीर होतं आर्याचं आणि हे यांचा वर्ग गोवा. पहा किती सुंदर केलेलं आहे. आणि पूर्ण म्हणजे गोव्यातले काय काय डिश असतात काय नाही, पूर्ण मस्त छान मुली पण तयार होऊन आल्या त्या. म्हणजे प्रत्येक वर्गाची वेगवेगळी थीम आणि त्यांनी म्हणजे प्रत्येक राज्य दाखवल्यासारखं केलेलं आहे, म्हणजे दाखवलं. आणि खूप सुंदर म्हणजे लेकरांना पण म्हणजे अभ्यास त्यानुसारच राज्य, राज्यातल्या भाषा सर्व कळण्यासाठी हे म्हणजे खूप चांगला उपक्रम सरांनी घेतलेला आहे. आणि आम्हाला पण खूप छान वाटलं. आणि तिथं जाऊन आर्याचा वर्ग तरी थोडासा हे होता, म्हणजे अगोदरच ते लहान मुलं असल्यामुळं काढून टाकला होता, पण ह्या मुलींचा वगैरे पाहून खूप प्रसन्न वाटलं आणि अप्रतिम असं हे पहा मस्त सुस्वागतम. आणि पाहून तुम्ही सांगू शकता हे आहे आपलं महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे प्रत्येक ते पहा त्यांनी म्हणजे मुलांनीच केलेले रायगड किल्ला, तिकडं म्हणजे पूर्ण पेंटिंग करून हे सुंदर असा किल्ला समोर, इकडे छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे खूप छान सजावट केलेली, हे आपला महाराष्ट्र दाखवलेला आहे. म्हणजे प्रत्येक वर्गांनी एक एक राज्य दाखवलेलं. आणि त्याच्यानंतर हे समोर पाहत असाल तर हे तर पहा किती सुंदर डेकोरेशन वगैरे, हे थोडे मोठाले मुलं होते आणि मस्त छान मध्य प्रदेश आहे बघा हे. आणि किती सुंदर सजवलेला मध्य प्रदेश, वरती पण नाव आणि खूप छान केलेलं. आणि मध्य प्रदेशमध्ये महाकालचं मंदिर आणि खूप म्हणजे जे जेही मुलं ज्यांना पेंटिंग, ज्यांना एक एक म्हणजे थीम दिलेली त्यानुसार त्या वर्ग शिक्षकांनी त्यांचं हे पूर्ण काम करून घेतलेलं. आणि किती सुंदर पहा ही पेंटिंग, तर किती अप्रतिम अशी आहे. मुलांचं कलागुणांचं कौशल्य कसं दाखवायचं, म्हणजे कसं दाखवलं त्यांनी, खूप सुंदर. आणि त्यातले त्यात म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये काय डिश असती असा त्यांचा मेनू होता. म्हणजे त्या मुलांनी त्या दिवशी ते खायचं. म्हणजे महाराष्ट्रातली बेसन भाकरी, झुणका भाकरी असं प्रसिद्ध. त्याच्यानंतर म्हणजे ज्या राज्यामध्ये जे आहे ते, जसं की गुजरातला फाफडा जिलबी, असं हे ओडिसा आहे बघा. Welcome to Odisha, किती सुंदर केलेलं. आणि ह्या ओडिसामधला हा डान्स वगैरे असतंच ना. आणि हे ओडिसाचं मंदिर, जगन्नाथपुरीचं मंदिर आहे पहा. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे ते. मी तर नाही गेले, पण माझी आई गेलती जगन्नाथपुरीला, तेव्हा फोटोत वगैरे पाहिले. हे सूर्य मंदिर इकडलं. त्याच्यानंतर तिथल्या ओडिसाच्या डिश त्यांनी छान लावलेल्या, म्हणजे खूप अप्रतिम जे जे त्या राज्यामध्ये आहे ते ते पूर्ण व्यवस्थित लावलेलं. त्याच्यानंतर हे welcome to Gujarat. आता आलेलो आहेत आपण, नाही गुजरात नाही, हे कोणतं राज्य आहे ओळखा बरं, कोणतं राज्य आहे? श्रीकृष्ण मंदिर, राम मंदिर, अयोध्या. आपण आलेलो आहेत अयोध्यामध्ये. आणि अयोध्या पहा किती सुंदर. ते योगी योगीजी, त्याच्यानंतर राम, लक्ष्मण, हनुमान. त्यांना म्हणलं अरे सीता कुठे गेली, तर म्हणे सीता दुसऱ्या रूममध्ये गेल्या. म्हणजे खूप छान, म्हणजे त्यांचं जसं हे पहा वरती मस्जिद आणि इकडं ताजमहल, म्हणजे पूर्ण पहा साहेबांसोबत सेल्फी घ्यायला येतं. म्हणजे खूप अप्रतिम त्यांच्या वयानुसार त्यांनी खूप छान सजावट केलेली आणि मला पण खूप आवडली. आणि तुम्हाला कशी वाटली आमचे राम, लक्ष्मण, त्याच्यानंतर योगीजी आणि तो आहे तो हनुमानजी, सुंदर अप्रतिम. आणि योगीजी म्हणते तर मला समोर वरतून टकल करायचं होतं, पण म्हणलं जाऊ दे आता, फेटा बिटा बांधून घेतला. हा हसायलेत. खूप छान, म्हणजे छान वाटलं. आणि हे अमर सर यांनीच म्हणजे मुलांचा डान्स वगैरे बसून घेतलेला. आणि ज्या ज्या वर्ग शिक्षक आहेत त्यांनी त्या विद्यार्थ्यांची पूर्ण छान जोरात तयारी करून घेतलेली. आणि त्याच्यानंतर त्यांचे डान्स पण होते.
हे पहा यांचं विधानसभा. आणि हे आलेलो आहेत आपण आता गुजरातमध्ये. केम छो मजामा. आणि मस्त छान गुजराती पण बोलू लागल्या मुली. म्हणजे प्रत्येक त्यांना असं म्हणलंच होतं ना गुजरातला बघा. आणि त्यांची डिश दहा रुपयाला प्लेट. <laughs> मस्त छान छान म्हणजे जिलेबी फाफडा हे पण साहेबांनी त्याचा स्वाद घेतला, कारण की म्हणजे खूप छान म्हणजे मुलांनी त्यांच्या त्यांच्या डिश आम्ही बाकीच्या वर्गातल्या तर संपल्या होत्या, पण गुजरातचं शिल्लक होतं. आणि छान त्यांनी सजावट, मोठाले मुलं असल्यामुळं छान सजावट केलेली होती. हे पहा किती सुंदर. Welcome to दोन हजार चोवीस. हे वरती छत्र्या वगैरे किती छान म्हणजे गुजरातचं. आणि यांच्या विशेष बघा साहेब म्हणतात अगोदर खा, <laughs> तुम्ही खा, तरी पण साहेबांनी माझ्या तोंडामध्ये घातलाच. आणि जसं की आज सावित्रीबाई फुलेची जयंती आहे आणि जेही आपण आहोत ते आज सावित्रीबाई फुलेमुळेच एवढ्या मुली शिकतायत. आणि मी पण ह्या आहे ते सावित्रीबाई फुलेमुळेच, तर त्यांना विनम्र अभिवादन करू, कारण की सावित्रीबाईमुळेच आपण सर्व महिला शिकलोत. आणि त्यांना सपोर्ट करणारे असे महात्मा ज्योतिबा फुले, त्यांचे मिस्टर, मला तरी वाटतं ही जगातली आदर्श जोडी आहे सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले. तर प्रत्येक नवऱ्यानी जर बायकोची जर साथ दिली तर आपण काय नाही करू शकत, हे सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले या दोघांच्या जोडीमुळे आपल्याला कळलं. तसा माझा नवरा पण मला खूप चांगला सपोर्ट करतोय कोणत्याही क्षेत्रात असो किंवा कुठे जायचं असो, असं कधीच हे नाही करायचं ते नाही करायचं असा कधीच विरोध केलेला नाही. आणि त्याच्यानंतर पहा खूप सुंदर असा सेल्फी पॉईंट आणि नवीन वर्षाची आम्ही दोघांनी एक सेल्फी घेतलेली, ते पण आर्याच्या स्कूलमध्ये. त्याच्यानंतर गुजरातच्या साड्या कोणत्या प्रसिद्ध आहेत, बांधणीची वगैरे, म्हणजे खूप सुंदर त्यांनी पण म्हणजे गुजरातमध्ये काय आहे काय नाही सर्व इतकं छान ठेवलेलं आणि दाखवलेलं. कौतुक करावं तेवढं कमीच आहे तुमच्या वर्गातल्या मुलांचं आणि मुलींचं. तर आता हे झालं, त्याच्यानंतर इथं डान्स होता. तर डान्सच्या तिथं पहा छोटीशीच मुलगी आहे, पण ती रडती का रडती, तर मम्मी माझा रँकमध्ये माझा नंबर आला नाही आणि मी दोन सेकंदामुळे गेले. पण लहान मुलाचं कसं मन कसं कोवळं असतंय, त्याच्यामुळं जेही नंबर काढतात किंवा विद्यार्थ्यांना बोलतात तर त्यांच्या मनावर न परिणाम होऊ देता चांगला नंबर काढावा, कारण की कोणीतरी हार जीत असते. तिच्या मम्मीने सांगितलं तिला समजून, बेटा म्हणे यावेळेस नाही आला म्हणून काय झालं, पुढच्या वेळेस जास्त अभ्यास कर, जास्त म्हणजे हे कर आणि तुझा पण नंबर येऊ शकतो. आणि त्यानंतर मुलींचा खूप सुंदर असा डान्स झालेला आणि नवीन वर्षाचं आगळा वेगळा कार्यक्रम घेतलेला आहे विजन इंग्लिश स्कूलने. आम्हाला पण खूप छान वाटलं तिथे जाऊन. आणि तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला आणि मुलींचा डान्स पहा किती सुंदर, अप्रतिम, जसं की लहान मुलांना स्टेज करेज यावं यावं यासाठी हा कार्यक्रम घेतलेला. त्याच्यानंतर हे महाकालच्या सॉन्गवर हे एवढे छान सुंदर तयार होऊन मुलं आणि मुली आलेले आणि यांचा पण डान्स होणार आहे. तर म्हणजे म्हणतात ना, शिक्षक काय नाही करू शकत. जसं की एक लहान मुलगा किंवा मुलगी मातीचा चिखल असतो तर त्याला आकार द्यायचं काम हे शिक्षकच करतात. आणि ते शिक्षक चांगले जर असले तर विद्यार्थी घडवण्याचं काम हे शिक्षक करतात. तर त्याच्यामुळं सर्व शिक्षक वृंद खरंच खूप चांगला स्टाफ आहे आणि विद्यार्थ्याची खूप म्हणजे तयारी पण करून घेतात आणि हे विद्यार्थ्याचा उत्साह वाढवण्याचं काम पण शिक्षक करतात. तर त्याच्यामुळं स्कूल जशी चांगली आहे तर त्यापेक्षाही चांगले शिक्षक आहेत. तर आणि हे पहा किती सुंदर असा डान्स केलेला. त्याच्यानंतर आम्ही घरी आलेलो आणि घरी आल्याच्यानंतर नवीन वर्षाचं म्हटलं, साहेब तुम्ही तर मला काहीच दिलं नाही, जसं की ॲनिव्हर्सरीला काही दिलं नाही, पण नवीन वर्षाचं काहीतरी घेऊन द्या. आणि खूप महत्त्वाचं बी होतं, जो तुम्ही आमच्या बेडरूममध्ये आरसा पाहतायत, तर मला जे नवीन वर्षाचं काहीतरी साहेबाकडून घ्यायचं होतं आणि खूप दिवस झालं घ्यायचं होतं, तो योग लागला नवीन वर्षात आणि साहेबांनी ती वस्तू घेऊन घरी आलेले. आणि खूप छान बघा मेकअपचा बॉक्स छोटाच आहे पण छान आहे, दोन खाण्याचाच. कशामुळं तर त्या आरशाखाली, कारण की दुसऱ्या रूममध्ये ड्रेसिंग टेबल आहे, पण ज्याच्या त्याच्या बेडरूममध्ये म्हणतात ना इकडं तिकडं जायचं काम नाही. तर खूप दिवसाच्या मागे लागून लागून न्यू इयरच्या दिवशी याला मुहूर्त लागलेला आहे. साईड बॉक्स पण म्हणतात याला. आणि खूप मस्त बघा. आणि शौर्या किती खुश झाली ते आल्याच्या नंतर, वाव मम्मी म्हणे. आणि तुमचं नवीन वर्ष कसं गेलं नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन पहिला दिवस कसा गेला नवीन वर्षाचा? आमचा तर असा गेला आमच्या जोडीचा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.